अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 20 मे वार आहे सोमवार. या दिवशी आलेला आहे सोमप्रदोष. हा वर्षातील पहिला सोमप्रदोष आहे. हा सोमप्रदोष भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. प्रदोष काळामध्ये महादेवाची विधिवत पूजा केल्याने आणि त्यांना असा एक दिवा लावल्याने तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्या लवकर पूर्ण होत असतात. तर पहा, घरामध्ये या दिवशी तुम्हाला जे महादेवाची पिंड आहे त्यांचा अभिषेक घालायचा आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर महादेवाची पिंड नसेल तर तुम्हाला तुळशीच्या कुंडीमधली थोडीशी माती घ्यायची आहे आणि त्याचे शिवलिंग तयार करायचे आहे. शिवलिंग तयार करून तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, पंचामृत टाकून पूजा करायची आहे. तर पहा, आपल्याला या दिवशी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे तुमचे संकट, विघ्न, त्याचबरोबर घरामध्ये भरपूर कर्ज झालेला आहे आणि घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहत नसेल, घरामध्ये वादविवाद होत असेल, मुली चिडचिड करत असेल किंवा घरामध्ये एखादी आजारी सतत आजारी पडत असेल, घरामध्ये जो पैसा आहे तो टिकत नसेल किंवा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, घरामध्ये सतत धनधान्याला बरकत यावी, यासाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा कसा लावायचा आहे, दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण जेव्हा मातीचं शिवलिंग बनवत असतो आणि जे बेलाचं झाड आहे तिथे अर्पण करत असतो, पूजा झाल्यानंतर जेव्हा माती आपल्या हातामध्ये घेत असतो तेव्हा जे शिवतत्व आहे सोमवारच्या दिवशी ते जास्त प्रमाणात जागृत होत असते आणि आपल्या हातावरच्या ज्या रेषा आहे त्या रेषामध्ये जे भाग्य आपलं असते त्या भाग्य उचलायला लागते. कारण आपण जेव्हा शिवलिंग बनवायला लावतो, शिवलिंग बनवत असतो त्यावेळेस आपल्याकडे शिव जे आहेत ते आकर्षित होत असतात, माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आपल्याला भाग्योदय होत असतो. असा हा प्रभावी शिवलिंग तयार करताना मंत्र म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर पहा, तुमच्याच्याने मंदिरामध्ये जाणे शक्य होत नसेल तर आवर्जून घरामध्ये असं शिवलिंग तयार करायचं आहे, विधिवत पूजा करायची आहे, पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे, पांढऱ्या रंगाच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, पदार्थ अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे शिवलिंग तुम्हाला बेलाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे.
तर पहा, एक दिवा तुम्हाला आज कशासाठी लावायचा आहे? घरातील जी नकारात्मकता आहे, दोष आहे व काही अडचणी आहे त्या दूर व्हाव्यात आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी यासाठी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, हा जो उपाय आहे हा तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे ते जाणून घेऊयात. पहा, शिव मंदिरात हा उपाय कशासाठी करायचा आहे? तर पहा, शिव मंदिरात या दिवशी सोमप्रदोष या दिवशी शिवतत्व आहे ते जास्त प्रमाणात जागृत होत असते आणि मंदिरामध्ये हा उपाय केल्यामुळे मंदिरातील जी सकारात्मक वातावरण राहते, सकारात्मक ऊर्जा राहतात किंवा लहरी राहतात त्या जास्त प्रमाणात उद्भवत असतात. आपल्या घरासाठी आणि पतीची मुलाची भरभरून प्रगती होण्यासाठी मंदिरामध्ये हा उपाय केल्याने तुम्हाला त्याचं निश्चितच फळ तुम्हाला प्राप्त होत असते. तर पहा, तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जात असताना तुम्हाला जे आपण पूजा करत असतो सर्व वस्तू ज्या आहे, बेलपत्र आहे, पंचामृत आहे, त्यानंतर तूप आहे, गाईचं तूप तुम्हाला घ्यायचं आहे, फुलवात घ्यायची आहे, त्यानंतर भस्म घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे, मध घ्यायचा आहे आणि जल तुम्हाला भरून घ्यायचं आहे, काळे तीळ आवर्जून घ्यावे, साखर घ्यायची आहे. ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शिवमंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम जे नंदी आहेत त्यांची पूजा करायची आहे, जल अभिषेक करायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दोन शब्द जे आहेत ते सर्वात प्रथम तुम्हाला नंदीच्या कानामध्ये बोलायचं आहे. की नोकरीबद्दल इच्छा असेल, व्यवसायाबद्दल इच्छा असेल किंवा घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल, जी काही तुमची इच्छा आहे, ती तुम्हाला शिवमंदिरात सर्वात प्रथम नंदीच्या कानामध्ये दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाची पूजा करायची आहे. तर पहा, महादेवाची पूजा करत असताना सर्वात प्रथम तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पंचामृत टाकायचं आहे, मध टाकायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे, परत जल अर्पण करायचं आहे. अर्पण झाल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा लावूनच तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दिवा लावत असताना फुलवात लावायची आहे. त्यानंतर दुसरा दिवा आपल्याला हा उपाय करण्यासाठी लावायचा आहे. तुम्ही तुपाचा दिवा लावल्यानंतर अभिषेक झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दोन वाती टाकायच्या आहेत. तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावला तरीही चालेल.
आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुम्हाला महादेवाची आरती म्हणायची आहे. आरती म्हणून झाल्यानंतर एक कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापुराने सुद्धा तुम्हाला आरती करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथेच प्रज्वलित असा ठेवायचा आहे. तर पहा, आरती केल्यानंतर तुमची काही जी काही इच्छा आहे ते महादेवाच्या पिंडीखाली तुम्हाला डोकं टेकवायचं आहे. जी काही इच्छा आहे ती महादेवाला सांगायची आहे. तर पहा, तुमची जी काही इच्छा आहे ती सांगितल्यानंतर नक्कीच नक्कीच तुमची इच्छा ही पूर्ण होईल. त्यानंतर प्रदक्षिणा नक्की माराव्यात. प्रदक्षिणा मारत असताना एकच तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अशी पूजा केल्याने महादेवाची आणि पार्वती मातेची पूजा आवर्जून करावी. तर पहा, पार्वती मातेची पूजा कुठे करायची आहे? तर पहा, जिथे शिवलिंगाचं जल जात असते मधोमध तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. शिवलिंगाच्या पिंडीच्या खाली थोडेसे हळदी कुंकू लावायचे आहे, तिथे तुम्हाला पूजा करायची आहे. असं म्हटलं जातं की शिवलिंगाच्या पिंडीजवळ जे जिथून पंचामृत खाली जाते तिथे पार्वती माता सहवास असतो. म्हणून तुम्ही हळदी कुंकू लावून तिथे आवर्जून पूजा करायची आहे. गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. अशी विधिवत पूजा नक्की करावी आणि असा दिवा नक्की प्रज्वलित करावा. नक्की तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.